आज भिलदरी येथे अ, खूप अ, बिबट्याने दहशत मा केलेली आहे. बिबट्यामुळे आमच्या गावात आतापर्यंत पं पन्नास ते पन्नास बे छोटे मोठे जनावर मारले गेलेले आहे. आम्ही सतत वारंवार पा ऑफिसला निवेदन पण दिलेले आहे. आमच्या गावकरी रानडुक्करपासून आणि या बिबट्यापासून खूप अ, बेकार हाल होत आहे आणि शेतकरी परेशान झालेला आहे. पण आता हे नुकसान जाऊ द्या, पण आता अ, इथून एक दोन किलोमीटर शाळेत विद्यार्थी जावं लागतं. विद्यार्थ्यांना खूप दहशत निर्माण झालेली आहे. ज्या शेतकरीची ब बारा हजारची बकरी मारली, त्या शेतकरीचं नाव विचारू. अ, दादा, आपलं नाव सांगा.
अर्जुन धरमसिंग सिंगल.
अ, केव्हा मारली ही बकरी?
काल रात्री साडे अकरा वाजता.
अच्छा, मोठीच बकरी होती है ना?
हां, साडेबारा हजार.
दोन अ, मोठमोठे पिल्लू गेला.
हां, तर त्याच्याखाली दोन पिल्लू आहे.
अच्छा जी, यांची आता राहत्या घरापासून मारली आहे ना?
हां, कोठ्यातून नेली रात्री.
कोट्यातून अ, बकरी नेली. जवळपास इथे प दहा पंधरा घटना झालेल्या आहे जवळ जवळजवळ. आणि इथे जे बाजूला त्यांचे शेतकरी राहतात त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, आपका नाम क्या?
अय्यूब अय्यूब हनीफ शेख.
हाँ, आप बा, बाजू में रहते हैं ना?
हाँ, बाजू में रहते.
आपके बच्चे वगैरह का जाते हैं स्कूल में?
बिलदरी में.
अच्छा, तो वो स्कूल में जाना बंद हो गया है अभी सध्या ना?
हाँ, ब- बंद हो गया वो.
ये बिबट्या का वजह से आप ये दहशत निर्माण हो गई है ना?
बी बी हाँ हाँ, बिबटे की वजह से.
क्यों ये इसका कुछ तो भी बंदोबस्त करे जाने को ना, ऐसा आपकी मांग है ना?
हाँ ना, हाँ ना, उसको कुछ ना कुछ होना जानवर जानवर वो जा वो जानवर को जानते हो, पर बच्चों का.
अच्छा. हाँ, क्योंकि ये हाँ, बच्चे वो जो खेती में बा, बाया आदमी काम करते हैं, वो मजदूर आ रहे नहीं खेती में काम करने के लिए.
हाँ, फिर बाया आदमी काम करते वो दे. हाँ ना, हो ना.
ओके. जे रात्री अ, हे कोठा पूर्ण जाम असून सुद्धा बिबट्याने हे पत्रे खाली पाडून अ, इथून अ, बकरी नेलेली आहे. हे जागा पूर्ण पॅक असून सुद्धा पाहू शकता तुम्ही, ते वस्तीजवळ असून सुद्धा ते नेता एवढ्या वस्तीमधून ते नेऊ शकता. तर म्हणजे म्हणजे जंगलमध्ये आमचे जनावर जंगलमध्ये जात नाही, पूर्ण पॅक राहतात जनावरे टोटल. पाहू शकता तुम्ही, ते जनावर आम्ही बांधलेले आहे. आणि त्या बकरीचे पे- प- पिल्लू पहा तिथे पहा, आता ओरडता आहे. म्हणजे रात्री यांची यांची अ, बकरी मारल्या गेली. हे पिल्लू आहे त्यांचे छोटे छोटे.
आई.
अशी घटना आमच्या गावात खूप हो- होऊ लागली. लवकरात लवकर त्यांनी बंदोबस्त नाही केला तर मंगळवारी आम्ही ऑफिसला जाऊन अ, आंदोलन, गावकरी जाऊन आंदोलन करणार आहे. कारण की लहान लहान मुलं हे शाळेत जाता, यांना आता एक दोन किलोमीटर जावं लागतं. शाळेत जाता वेळेस यांना खूप भीती आहे. जीवितहानी ना व्हावं त्यासाठी आम्ही शासनाला वारंवार निवेदन देत आहे. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर पिंजरा लावायला पाहिजे. नाही पिंजरा लावला तर आम्ही आता येणाऱ्या दोन चार आठ दिवसानंतर आपल्या कार्यालयात उपोषणाला बसन बसणार आहे. ओके, धन्यवाद. पाहू शकता इथे दोन दिवस अगोदर अगोदर आमचे हुसन भैया यांची बकरी इथून नेलेली होती. बकरीला इतकं पॅक केलेलं होतं, कोठं बाहेरून काटे हे आहे आणि मधून जाळी लावलेली होती. अशी पॅक जाळी असताना त्यांनी खालून इथे गड्डा करून इथून ब- बिबट्याने बाहेर बकरी काढलेली आहे. आणि रात्री पुन्हा त्यांनी डबल हमल्यासाठी हे पाहू शकता इथे तोडाचा प्रयत्न केलेला आहे. मधून जाळी असल्यामुळे अं, रात्री त्यांच्याकडून जमलं नाही म्हणून अर्जुन भाऊकडे ते बिबट्याने रात्री अं, बकरी मारलेली आहे. ज्या ब- हुसेन भाऊची दोन दिवस अगोदर घटना झाली त्यांच्याकडून माहिती घेऊ. दादा, ये कब हुई थी तुम्हारी बकरी की घटना?
परसों दिन.
अट्ठाईस को.
अच्छा, तो ग- बकरी बड़ी थी आपने, है ना?
बड़ी थी, अच्छी.
अधिकारी आके गए का?
हाँ, गई थी.
पंचनामा वगैरह होया?
पंचनामा.
अच्छा, और अभी आप और जा, सेफ्टी के लिए जाली मार रहे हैं ना?
आज आरो मार रहे जाली, डबल जाली. आज भी, आज कल मारने के बाद में भी जाली पे से हमला कर रहा था वो.
जाली मार रहे पण तो ये नुकसान का जान दो, पण आपके बच्चे का स्कूल का आ जाते?
गांव में जाते ना.
सबसे ज़्यादा दहशत क्या होगी आप बच्चे को स्कूल में जाने की?
बच्चों की बच्चों की, हो.
बच्चे स्कूल में जाने से डर रहे.
बच डर रहे.
तो आप तुम्हारा क्या बोलना है, इसका बंदोबस्त होना चाहिए कि नहीं?
चाहिए, चाहिए, पक्का होना चाहिए.
क्योंकि गांव में खेतों में भी जो महिला मंडल काम कर रहे हैं, इनको लिए भी बहुत खतरा हो गया है.
बहुत घातक काम है ना वो.
और ऐसा कभी रहा तो बच्चे ने स्कूल में जाना कैसा? रात अभी दिन को बड़े बड़े माल हो गए, महिला मंडल काम कर रहे हैं, इनके लिए कुछ तो भी शासन ने तात्काळ बंदोबस्त करे जाना को ना.
बहुत अवघड है. तुरंत.
अपने हमने तो जब घटना हुई तो कम से कम तीन साल से हम पाठपुरावा कर रहे हैं, ऑफिस को निवेदन पर दिया है, पर वन विभाग थोड़ा द- चल ढकल कर रही.
हो.
अभी दो दिन के अंदर उनने कभी कुछ प- बंदोबस्त नहीं किया तो अपन सब जाके वहाँ पे आंदोलन के लिए, वो उपोषण के लिए बैठने वाले हैं इनके कार्यालय में.
आंदोलन कर- करेंगे. बैठेंगे, बैठेंगे.
ओके, धन्यवाद. पाहू शकता, हे शेतकरी बिबट्यामुळे आता त्यांची अ, ब- जे कोट्याची जाळी एकदम पा पॅक करणं चालू आहे. खूप झालं आता. आज आप भिलदरी येथे बिबट्याची दहशतमुळे खूप अ, वातावरण खराब झालेलं आहे. आमचे शाळेचे विद्यार्थी शाळेत जायला खूप अ, ब- घाबरत आहे. आज त्यांचे जवळचे वस्तीचे जे आम- आमचे दोस्त आहेत त्यांना विचारू. भैया, आपका नाम बोलो.
जुबैर भिकन शाह.
अच्छा, आपके वस्ती में कितने बच्चे होंगे? दस बीस पच्चीस तीस बच्चे जाते हैं स्कूल में?
हाँ, बीस पच्चीस है सर.
अच्छा, छोटे छोटे बच्चे हैं ना?
हाँ सर, ऐसी सी.
और जाने के लिए तुमको एक किलोमीटर दूर जाना पड़ता?
ढाई किलोमीटर जाना पड़ता सर.
अच्छा, तो ये बिबट्या का दहशत से बच्चे स्कूल में जा रहे नहीं ना?
तीन दिन से गई नहीं सर अभी.
हो का?
रात में दो बकरे खा लिया हमारे वहाँ पे.
हाँ, ये नजीक में इतना पैक असताना वो जाली मार के भी बकरा खाया?
खाया सर, दो बकरे खा लिया.
अच्छा, तो बच्चे के लिए यो ये कुछ जीवित हानि नहीं होना, इसलिए ताबड़तोड़ शासन ने इसका कुछ भी बंदोबस्त करना चाहिए ना?
हो सर.
तो पिंजरा लगाना चाहिए कि नहीं?
हाँ हाँ.
तो आपको आप मंगलवार के दिन आप गाँव करिए, आप सब मिलके अपन और कन्नड़ को जाके अधिकारी को बोल के पिंजरा लगाने की मांग करेंगे.
जाएंगे सर, जाएंगे.
जाएंगे, ओके.